नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात श्री शिवाजी मित्रमंडळ ट्रस्टच्या गणेशोत्सव समितीच्या निवडीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
मावळचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री शिवाजी मित्रमंडळ ट्रस्टच्या गणेशोत्सव समितीच्या अध्यक्षपदी राजेंद्र चव्हाण यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. लोणावळ्यातील नामवंत श्री शिवाजी मित्रमंडळ ट्रस्टच्या गणेशोत्सव समिती अध्यक्षपदी उद्योजक राजेंद्र चव्हाण यांची निवड मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश मेघराज चव्हाण यांनी जाहीर केली. 2024-2025 गणेशोत्सव कार्यकारिणी अध्यक्षपदी राजेंद्र चव्हाण, कार्याध्यक्षपदी मोहन वाघमारे, सचिवपदी हिरालाल जैन, उपाध्यक्षपदी कांतीलाल भंडारी, जयंतीलाल ओसवाल, हरीश पिंगळे यांची, तर खजिनदारपदी दिलीप पवार, सहखजिनदार राहुल चव्हाण, प्रसिद्धी प्रमुख सुनील बोके, समन्वयक राजेंद्र टाटिया, निमंत्रक शिव अग्रवाल, संयोजकपदी दिनेश रावळ यांची निवड झाली आहे. मंडळाचे 59वे वर्ष असून याही वर्षी मंडळाकडून भव्य देखावा सादर केला जाईल अशी उत्सुकता गणेश भक्तांमध्ये आहे. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.